नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मूषक म्हणजे उंदीर याला स्वामींच्या कृपेने जीवदान कसे मिळाले? म्हणजे तो उंदीर मेलेला होता तरी स्वामींच्या कृपेने तो जिवंत झाला. मग कसा झाला त्याविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोटमध्ये एक राजवाडा होता. त्या राजवाड्यात एक पुजारी होता. तो पुजारी देवघरात पूजा करीत होता. मग रोज एक उंदीर ते देवाची पूजा करतानाच त्यामध्ये सारखा लुडबुड करीत असे. मग त्या पुजाऱ्याला त्या उंदराचं जे काही लुडबुड करणं होतं ते बघून सारखं त्या पुजाऱ्याला राग येत असे. मग एक दिवस त्याने काय केलं, हा उंदीर रोज मी पूजा करायला बसतो आणि सारखा लुडबुड करीत असतो. मग हातात जे आलं ते त्याने त्या उंदराच्या अंगावर फेकून मारलं. मग त्याने ते चंदन जे असतं ते चंदन घेतलं आणि जोराचं त्या उंदराला मारलं. ते जे चंदन होतं ते लागल्यामुळे तो उंदीर तिथंच स्तब्ध झाला, म्हणजेच गतप्राण झाला. योगायोगाने स्वामी महाराज तिथं एका झोपड्यावर बसलेले होते आणि स्वामींनी हे सर्व दृश्य बघितले. मग तो जो उंदीर मेला तर त्या मेलेल्या उंदराला एक सेवेकरी हा बाहेर फेकून देण्यासाठी जात होता. मग स्वामींनी त्या सेवेकऱ्याला अडवले आणि त्या उंदराला आपल्या जवळ घेतले. त्या मेलेल्या उंदरावरून असा प्रेमाने स्वामींनी हात फिरवला आणि त्याच्याशी बोलले. मग स्वामींचा आवाज ऐकून आणि स्वामींचा स्पर्श झाल्याने तो उंदीर जिवंत झाला आणि त्या जिवंत उंदराने श्री स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार केला. तो महाराजांसमोर नतमस्तक झाला. स्वामींना त्या उंदराने नमस्कार केला आणि टुनू टुनू उड्या मारत तो त्याच्या बिळात शिरून गेला. मग स्वामींनी त्या पुजाऱ्याला ऐकवले, अरे तू ज्या गणेशाची पूजा करतोस, ज्या गणेश देवतेची पूजा करतो, त्याचा जो सेवक आहे उंदीर मूषक, त्याला तू जिवंत मारतोस, तुझी ही पूजा देव स्वीकारेल का? एकदा तुम्ही देवाची पूजा न करता जरी ह्या मुक्या प्राण्यांवर प्रेम केले, त्यांना लळा लावला, त्यांचं खाण्यापिण्याची सोय केली तरी ती देवापर्यंत पोचते. आणि तू त्या मूषक म्हणजेच गणेशाचे जे वाहक आहे त्यालाच मारून त्याच गणेशाची पूजा करत आहे, तुझी पूजा तो स्वीकारेल का?
मग हे ऐकून त्या पुजाऱ्याला खूप वाईट वाटले आणि त्याने माफी मागितली. मग हे सर्व बघून सर्वांना आनंद झाला आणि सर्वांनी स्वामींचा जय जयकार केला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय असा स्वामींचा जयघोष त्या ठिकाणी ऐकू यायला लागला. बघा, अशा प्रकारे आपण जरी देवाची पूजा आपल्याकडून झाली नसेल, फक्त दिवा का लावला गेला नसेल, मग जे मुके प्राणी आहेत त्यांच्यावर दया केली, प्रेम केलं, त्यांना म्हणजे जे खायचं असेल ते जर दिलं तर नक्कीच ती सुद्धा सेवा स्वामींपर्यंत पोचते. स्वामींनी आपल्याला हेच सांगितलं आहे की जे जे भेटीजे भूत ते ते मानिजे देव. म्हणजे मुक्या प्राण्यांवर सुद्धा आपण प्रेम करायला हवे.